छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती nashik हिंदी सभा संचलित श्री श्यामलाल गुप्ता हिंदी प्राथमिक माध्यमिक विद्यालय व श्री ललिता प्रसाद पोद्दार अकॅडमी येथे प्रचंड उत्साह, जल्लोष आणि रणशिंगांच्या निनादात साजरी करण्यात आली. विद्यालयाच्या प्रांगणात भगव्या ध्वजाच्या साक्षीने आणि जय भवानी जय शिवाजीच्या गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून गेला. विद्यार्थी व शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत शिवरायांच्या पराक्रमाची आठवण जागवली. कार्यक्रमाचे प्रभावी आणि जोशपूर्ण सूत्रसंचालन पोपळे मॅडम यांनी केले. यावेळी शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन मुख्याध्यापक शुक्ला सर, इंग्रजी माध्यमांच्या मुख्याध्यापिका रुबी मॅडम, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक राहुल सर तसेच ॲडमिन पाठक सर यांच्या हस्ते करण्यात आले. शिक्षकांनी आपल्या मनोगतात शिवरायांचे अद्वितीय शौर्य, धाडसी निर्णय क्षमता, संघटन शक्ती आणि स्वराज्य स्थापनेचा ज्वाज्वल इतिहास विद्यार्थ्यांसमोर मांडला. अन्यायाविरुद्ध लढा, स्वाभिमानाने जगा आणि राष्ट्रासाठी समर्पित व्हा हा प्रेरणादायी संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाने विद्यार्थ्यांच्या मनात राष्ट्राभिमानाची ज्वाला चेतवली असून शिवरायांचा आदर्श अंगीकारण्याचा निर्धार अधिक बळकट झाला आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.